आणि जरासं घेणार आहे.
ते असतील
हो, करते मावशी, एक मिनिट.
जास्त नाही.
गावले.
होय, ते बघ दिसतच नाही.
अगं ते ओवीच आहे.
हं.
तरी काय निघणार नाही.
काय करायला लागलाय? जाळ्यात ठेवू नको.
जाळात जाळात लवकर नाही
आत पण चालली सैता. नाही काढताना कसं काढणार? उरलं तर ते अं, नाही, मीठ आहे.
घातलंय थोडं. भात.
ठेवते आता असं आपलं लागेल. हं. हं. माशात जरा मीठ कमी झालं, तिखट मीठ दोन्ही पण.
आम्ही आता चाललो आहे आंब्याच्या बागेत. मावशी त्यांची बाग आहे आंब्याची, तिथं जेवण करणार आहे आम्ही चुलीवरचं. केळीच्या पानामधले बांगडे करणार आहे आणि चिकन आणि चिकन घालून भात पण, मसाले भात. आंबे, काजू, नारळ, कोकम असं बाग आहे, तिथं आम्ही आलो आहे, आता पोचलो. थोडं मसाला त्यांनी तयार करून घेऊन आलो आहे घरातून.
बोट यायला का बघते जरा, बोट येतात मला.
असंच मजा म्हणून तिला येते का बघू. बघ मी दिसते का बघ, दिसते मी? हा
रस्ते झाडावर गेलीस म्हणजे.
झाडं दिसते.
होय, झाड दिसते.
ते जरा फडका घे.
ठीक आहे, ह्याच्यात घालू.
हा फडका घे आणि ते जरा उतरून ठेव.
मागितलं चिकन.
आता
फडका कुठं आहे?
याचं एक करणार आहे की दोन?
तिच्या शर्टाकडे होता. हा एकच करूया, कढी आहे ना, आणि माशाचं तिकला करूया ते.
एकच नाही विचारायला लागले का? हम्म.
आणि एक मोठं पण होतं की भाजायलाच आणलेली चुलीत पण भाजून चांगली होते ना.
ते लहान आहे भरपूर, ते जरा लहान.
हे भात चिकन.
ही सिमेंटची केली चूल का कसली?
सिमेंटच्याच विकत मिळतायत बघ.
मिळतात ते.
ते वड्याच पीठ जरा
गरम
आणि एका वाटीत जरा तेल काढ प्लास्टिकच्या आणि आणते.
हम्म.
जाड आहे.
नाही अजून जरासं जाड करायचं.
ठेवा मग.
ते तांदूळ टाकशील काय जरा? जरा पीठ मळून तेल टाकू दे, थांब जरा ते.
ताटात.
तेच म्हणूनच थांब म्हणलं, तेल टाकू दे. एक हे बारीक कण टाकून बघ पिठाचा, वर आलं की टाक.
हम्म.
मध्ये मध्ये हे आहे त्याच्यात.
गटर येते होय की नाही? तेच की तेच मळायला पाहिजे सगळं.
वाऱ्यानं
तरी मग ते पण फोडून फोडून पाणी पाण्यात हात लावून जरा मऊ झालं चालते ग, पाणी जास्त झालं तरी. घरी
हो बघायला म्हणून फुगा फुगतोय काय? फुगाला फुगाला.
मधनं दाब जरा असं. ओवी पण कराल.
पुरी सारखं व्हायलंय का?
हो, पुरीसारखं म्हणजे आता हळद घातला ना का?
चिरा पाडू नका, तेलात जाईल. आले बाई.
हातावर फिरवलं हे आता आला आता झालं.
बी काढते. हे बांगडे आम्ही आता मॅरिनेट करून ठेवले.
रोडला पाहिजे.
लिंबू, आलं लसूण पेस्ट, तिखट पावडर, मीठ घरूनच लावून आणलंय त्याला सगळं बांगड्यांना. आता केळीच्या पानामध्ये चुलीमध्ये भाजणार आहे ते. चुलीचे निखारे असतात त्यामध्ये केळीच्या पानातले बांगडे.
काढून ठेवूया त्या मातीच्या ह्याच्यात नाही का, भात सारखा करू.
कांदा फक्त चिरून घ्यायचा.
हाय, कांदा चिरलेला आहे.
चिरलेला.
होय, म्हणजे फोडणीचा बारीक चिरलेला.
आणि जरासं चिरणार आहे.
ते असे तो परत तिकडं ठेव जास्त.
हा, करते मावशी, एक मिनिट.
होय, ते बघ दिसतच नाही.
लावले की. अगं ते ओवीच आहे.
नाही नाही, हो का? हं.
तरी काही निघणार नाही वाटतं ते. गुंडळले म्हटल्यावर एवढं केळीच्या पानात.
साडे
काय काय
हं. करा करा, व्हिडिओ ठेवा चालू. हां,
मारते बांधा गाठ
हम्म.
इकडं घेतला, समोर गेलाय.
लाकडं हवी आहेत.
होय, आहे ते बघ तिथे.
ते आणि कुठं गेलो?
केळीच्या पानातले बांगडे.
हं.
केळीच्या पानात
हं. काल आता मासे नव्हते तर मासे नाहीत म्हणून ओरडा, आणि आता मासे आहेत करायला लागलाय. जाळ्यात ठेवू नको.
थांब जरा एक मिनिट.
जाळात जाळात लवकर झालं
आत पण चालली सविता. मध्ये
नाही ग, ते
नाही.
काढताना कसं काढणार?
निघणार ग.
भात, मसाले भात, जिरा राईस, मसाले भात,
तुझा व्हिडिओ झाला किती गुंड.
कांदा, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट. कांदा
पहिल्यांदा चुलीवर करायचं.
चला.
कांदा,
कांदा पाहिजे ना मावशी?
धुतलाय कढीपत्ता
धर कसं द्यायला लागले.
कढीपत्ता पण आहे बघ पाहिजे तर.
धुतलाय.
झालं. कढीपत्ता, कढीपत्ता ताजा ताजा, सगळंच ताजं आहे खरं.
कढीपत्ता घालायच नाही आहे त्याला, तमालपत्र
तमालपत्री घालायची.
चालतंय चालतंय ग.
म्हणून सांगू नको.
मटण पण घालते.
केरळामध्ये पण घालतात घाला. केळी मसाले आहेत म्हणून केळी केलं. बागेत जे मिळेल ते घालायचं.
ते पण काढते.
त्याचं काढलंय मगाशी तो आता.
भात घे.
हो हो,
ठीक आहे कपी
ते तिला होईल त्यांच्या.
ना डायरेक्ट ह्यात भाजी ह्यात करायची, जाऊ दे ते वाफवाय बिफवायचं.
तेच मी मगाशी म्हणत होते.
हे थांब ग, ग बस.
झालं व्यवस्थित तर बरं.
चिकनचं
चिकनचं आधी कर.
थांब, ते तेल जरा उठ, हात खा.
नाही तर आणि इकडे ठेवता ते पातेलं भातात.
कुठलं हे नको आहे.
बाई तू धर दोन्ही साईडने धर
तुम्ही केवढं
तेच नाही, बांगड्या कापल्या ते तिकडल्या.
आधी.
हो, सावकाश
बघा केवढं कमी
नाही
नाही होत की
खाली पडतंय.
घाल तू, लागणार घाल.
होत की.
घाल ते पाणीला जास्त लागतं जुने पाणी.
हो. भाज की ग.
बस बस आता ते असू दे, पातेल ठेव ना माशीच्या ह्याच्यातच जरा
बस बस. मसाला, कांदा, खोबरं.
ठेव तिथं आता, असू दे, आपल्याला लागणारच आहे ते आता. कुठेच असू दे.
चिकनचं काय?
जरा काढते इकडे जराशे, इकडे तिकडे जरा. हां,
घाम आहे, घाम येतलेले.
मासे जरा पुढ्यातच ठेव ग, ते साईडला गेले.
तू जर जवळ आलीस चालेल किंवा
हां, काय करताय ते दिसायला पाहिजे ना. जवळ घेतलीस की पिऊ मग दोघेच दिसताय, काय करताय ते दिसायला नको.
चालू माशाची कोथिंबीर.
ते दे तोपर्यंत, झालं असलं ते एक त्याच्यावर ठेवू दे.
एक एक कशाला सगळे एका वेळी कळालं असतं ना.
अगं दे ना,
छोटं छोटं करायचं, एवढ्या ह्याच्यात नाही बसणार ना.
होतंय ते तोपर्यंत भाजून होऊ दे ना जरासं, खाऊन बघ स्नेहा.
लाल होऊ नको, लाल
बघा की खाऊन जरासं काढून.
हात आधी काळे हे कर. ए हे शूटिंग चालू आहे
आहे ना चालू, मी करून दिले.
तेच सांग.
अंक पळायला
हा मग झालंय ना चांगलं. हा मग मस्त.
छान झालंय.
हा मग द्या उलट बांधून, ते दोन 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 तरी होतील भात आणि चिकन होईपर्यंत.
लागायला आणि
त्याचा केळीच्या पानाचा वास पण येईल.
इथं ती अंडी पण सोलायची होती.
कुलदीपला हाक मारा मावशी, तोपर्यंत कुलदीप भरवेल तर तिला.
कुलदीप ये. भात भात नको.
ऐकला काय तो?
हो हो इथेच आहे ग.
ऐकवला त्याला सांगा.
हे बघ
वरच्या
नाही, भात नंतर भरू ग, आता ते तर खाईल पुरी बरोबर त्या वड्याबरोबर भात असले.
नाही.
इथं जरा उघडून बघ, उघडून बघ आवाज कुठला पाण्याचा इथं काय.
हां हो, तेवढ्यासाठी भात भात ओतला तेवढ्यासाठी.
हे ठेव ग मम्मी.
हां यायला लागली उकळ.
थांब, एक एक काय तर सांगा.
फोटो काढ आणि बास कर वरच्या स्क्वेअरनं.
ठीक.
उरलं तर ते नाही मीठ आहे.
मी घातलंय थोडं, मॅरिनेट करताना घातलंय थोडं, बघून घाला.
चिकन घातले की भरपूर घातलेस की ग.
बस होतं.
हे बघून घाला म्हटलं.
चिकनला लावले की मग
पाणी घालणार नव्हे, मीठ घालावं जरा.
मसाला वाढत
घातलं नाही काय भरपूर मी.
झाले तयार केळीच्या पानात ते बांगडे.
सांग जरा वेळ लागेल म्हणून सांग. कुलदीप हा खरं भरवायला ये. ह्यातल्याच वाटते घे तुम्हाला आधी ऐकली.
आपापलं ताटं करून घ्या, म्हणजे फोटो काढायचा आहे मला.
तू
हा पहिला. हं माझ्यात जरा मीठ कमी झालं, तिखट मीठ दोन्ही पण.
वाट म्हणजे सु बांगडा सूप सुक्का तसं वाट.
वास येतो ना, वास. एवढं मोठं झाड आहे ना हे काजूचं.
हां तो करण्याची काट जाऊया.
ऐ ग बाई, कंबर दुखती माझी पण. हम्म.
ऐकू कोंबडा कसला दिसतो बाई.
मम्माला पण.
बाबा आणतो तू दे मम्मा, तुम्ही मम्मा देते मग बाबा आणला. दे केक आणून, कुठं आहे ते झाड?
इकडे ओवी, तू जाताना माठ नाही घ्यायचा आहे तो. काय रे?
झालं आता आमचं जेवण मस्त. चुलीवरचे बांगडे, केळीच्या पानातले चिकन, सोलकढी, वडे, भात, मसाले भात. आता थोडं फोटो काढतो मी झाडावर, सगळ्यांचे पण फोटो काढले. थोडंसं आराम करणार आणि परत जाणार घरी. मस्त वाटलं बागेमध्ये चुलीवरचं जेवण. देवगडला सुट्टीला आलो की नेहमी आम्ही एकदा तरी येत असतो असंच बागेमध्ये जेवण करायला.
नाही, जातानाच ग.
जाताना समजायचं तर आता शिवम म्हणता ना बाबा दोघे.
नाही, कसे दिसायला ते लाल लाल. मला ते जरा
त्याच्यातलं संपलं बघ.
संपलं.
भात.
ती दोघी जणी.
ते दोन पैशाला
मला पण हसू आलं तिकडून बघितल्यावर.
मारुतीचं ते
रामायण मधलंच मला आठवायला लागले ते बाय मारुती ते बारकी हनुमान.
हनुमान तोंडाला.
वर बघ, वर इकडे बघ.
तुला माहितीये की मी कसं खात होतो ओवी पोटात.
निघालो आता आम्ही घरी परत संध्याकाळी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि देवगडचे अजून पण व्हिडिओ टाकलेत आधी, ते सुद्धा बघा, सगळ्यांनी बघितले नसतील तर.